नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? तर आज आहे गणपतींचा आठवा दिवस आणि मी आता उठलो आहे, आंघोळ वगैरे झाली आहे माझी आणि आता आपण जाऊ गणपती बाप्पाची पूजा करायला. आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात करतोय मी. आणि मी साधेच कपडे घातले आहे, कारण का नंतर मग घाण होतं आणि ते कपडं चांगलं कपडं घालून पण. मग आता भेटतो तुम्हाला डायरेक्ट वरती देवबाप्पाची पूजा करताना. चला भेटतो, बाय. मित्रांनो, मी आले वरती आणि मी आता घेतो बाप्पाची पूजा करून. चला तर भेटतो आता तुम्हाला डायरेक्ट बाप्पाची पूजा झाल्याच्या नंतर. ती आणि माझी पूजा चालू आहे आणि माझा प्रयत्न चालू आहे की गणपती बाप्पाला कोली लुक द्यायचा. तुम्हाला दाखवतो.
वल्लव रे नाखवा वल्लव वल्लव हे वल्लव रे नाखवा वल्लव वल्लव. दर्यावरी आमची डोले होरी, घेऊन माशाच्या डोलीन आम्ही हाव जातीचे कोली. आम्ही हाव जातीचे कोली. आम्ही हाव जातीचे कोली. दर्यावरी आमची डोले होरी, घेऊन माशाच्या डोलीन आम्ही हाव जातीचे कोली. आम्ही हाव जातीचे कोली. आम्ही हाव जातीचे कोली. बादल असो वारा नाही तो पावसाच्या धारा,
बादल असो वारा नाही तर पावसाच्या धारा,
तुफान दर्या लाटांचा मारा,
तुफान दर्या लाटांचा मारा,
यो कोली नाही कोणाचे धमकीस भिनारा.
कोली नाही कोणाचे धमकीस भिनारा.
दर्यावरी आमची डोले होरी, घेऊन माशाच्या डोलीन आम्ही हाव जातीचे कोली.
आम्ही हाव जातीचे कोली. आम्ही हाव जातीचे कोली.
खंडू देवाचा लावून भंडारा.
नाश्ता. मी भेंडी तोडून घेता, भेंड्या काढून घेता. चला भेटा तुम्हाला भेंड्या काढल्यावर. मित्रांनो, एवढी भेंडी भेटले आणि एवढी कारेली आम. तर मित्रांनो, मी झालो तयार आणि मी कुर्ता घातलाय आज. हा कुर्ता घातलाय क्रीम पिस्ता कलरचा. चला तर आता भेटतो तुम्हाला नंतर. मोठ्या साईड घेतले जेवण बनवायला आणि मी दाखवतो. काय नाही येते, काय आला काय नाही घेते ना उपवासाच्या. आज एकादशी आहे ना. मोठे काय बनवायला घेतले?
चवल्या, बटाटा, डाळ.
आणि आज दोघी मॅचिंग केले, आज दोघी मॅचिंग केलेलं आहे मस्त. नंतर दाखवीन यांचा फुल लुक.
काय नाही, भजी काढायला घेतल्यात.
देवबाप्पासाठी भजी काढायला घेतलेत. नवीन कपडे घातलेत. मग आता रील्स काढायचेत ना. चला चला या. आरती घेऊ आता दुपारची. आरती झाल्याच्या नंतर मग नैवेद्य दाखवू आणि मग भेटतो तुम्हाला आरती झाल्याच्या नंतर. जय देव जय देव पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाही सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्तान कामना पूर्ती. जय देव जय देव विषय कंठ काळ त्रिनुतनी ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव स्वामी शंकरा.
पातका वैष्णवनाथती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा महिमावरुती रंगा ओ हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा.
गणपती बाप्पाचा नैवेद्य आणि आज आहे डाल भात, चवली, बटाटा भजी, पापड, शेवई. असल्यामुळे उपवास सुद्धा आहे घरामध्ये. आत्याला, मोठ्या मम्मीला, पप्पाला तर खिचडी पण बनवायची.
मित्रांनो, आज एकादशी असल्यामुळे आज उपवास आहे आणि देवबाप्पासाठी मी फराळाचं चालवलं आहे. तर आणि खिचडी आणि साबुदाण्याच्या टिक्क्या म्हणजे वेफर्स. तर मित्रांनो, आता जेवण झालं. मी काय घरात आज जेवलोच नाही. मनीषा आंटींकडे म्हणजे चिऊसांची इथं गेलतो जेवायला. त्यांची तर मी सांगितलेलं ना की आज त्यांच्याकडे जेवेन म्हणून, तर त्यांच्याकडे जेवलो. आणि आता मी आलो आराम करायला. आणि आता मी राहिलेला ब्लॉग एडिट करून घेता, कारण का रात्री मग खूप गडबड होईल, पाहुणे वगैरे राहतील आज भरपूर, ताईसा येणार आहेत, वंश आणि अनन्यासा पण येणार आहेत. तर रात्री माहीत नाही तर किती वाजतात किती नाही झोपायला. चला तर भेटतो आता डायरेक्ट मी तुम्हाला काम करताना. बघू आज संध्याकाळी काय मेन्यू बनते. इथे घेतली चिल्ली बनवायला आत्यास हवी. सगळं रेडी करून ठेवलेलं, फक्त बनवायची. बाई काय बनवायला घेतले? झाली का? रेडी होतोय ना? झाली झाली. आणि इथे चिल्ली रेडी झालेली, परत काढ पाहिजे तो. मित्रांनो, आता चालू आहे संध्याकाळची आरती वरते आणि मी थोडा फ्रेश होत होतो. आणि मित्रांनो, वरती चालू आहे आरती आणि मी चालू आहे गणपती बाप्पाला नैवेद्य घेऊन. आज चिल्ली आणि भाकर आहे. मी आता फ्रेश झालो आहे. पप्पांनी मस्तपैकी घरामध्ये धूप दाखवला आहे आणि वरती आरती चालू आहे. आता आपण नैवेद्य नेऊ. चला तर आपण आता वरती जाऊन येऊ एकदा. आत्ताच आरती झाली आहे आणि मी आलो आहे थोडा झोपायला, कारण का माझी थोडी तब्येत डाऊन आहे. आज जास्त काही ब्लॉग शूट पण केला नाही, जेवढा पॉसिबल झाला तेवढा दाखवला आहे. आणि आज आता थोडा आराम करता ना, मग भेटता तुम्हाला डायरेक्ट जेवताना किंवा जेवण झाल्याच्या नंतर. आजचा ब्लॉग थोडा छोटाच होईल, बघूया जसा होईल तसा करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आता भेटतो तुम्हाला डायरेक्ट जेवताना. आणि आज वंश, अनन्यासा वगैरे सर्व येणार आहेत, रात्री येतील ती. आणि आता वाजले आठ वाजलेत. चला तर भेटतो तुम्हाला डायरेक्ट नंतर. येते इकडं बा.
बनवा सोन्याचा माझा संसार, माहेर तसा सासर.
बनवा सोन्याचा माझा संसार, माहेर तसं सासर.
आई बापाने जसं केलं लाड, सासू सासऱ्यांनी कमी नाही केली रे.
आई बापानं जसं केलं लाड, सासू सासऱ्यानं कमी नाही केली रे.
देते निरोप माझे सासरचा,
जायाचो माहेराला रे, जायाचो माहेराला रे.
घडीभर थांब दादा, घडीभर थांब, रस्ता हाय लय लांब र, रस्ता हाय लय लांब र. घडीभर थांब दादा, घडीभर थांब, रस्ता हाय लय लांब र, रस्ता हाय लय लांब र.
वाटेला रस्त दोन रे दादा, वाटेला रस्त दोन रे.
वाटेला रस्त दोन रे दादा, वाटेला रस्त दोन रे.
बंधवाचा आलाय फोन रे, माझे बंधवाचा आलाय फोन रे.
बंधवाचा आलाय फोन रे, माझे बंधवाचा आलाय फोन रे.
एक सासरचा एक माहेरचा, जाऊ कंचे वाटला रे.
जाऊ कंचे वाटला रे.
माझे बंधवाचं मोठ मन रे, माझे बंधवाचं मोठ मन रे.
माझे बंधवाचं मोठ मन रे, माझे बंधवाचं मोठ मन रे.
त्याची लारुकी मी बहीण रे, त्याची लारुकी मी बहीण रे.
त्याची लारुकी मी बहीण रे, त्याची लारुकी मी बहीण रे.
मोठ्या हौशेन मन बोलावलाय गणपती सणाला रे.
गणपती सणाला.
लाडके गणाची, गणाची ग गणाची.
बघा तो लाडके गणाची, गणाची ग गणाची.
सारी पोरा जमाची करण केलाची, मजा होलाय सणाची.
सारी पोरा जमाची करण केलाची, मजा होलय सणाची.
लाराची लाराची ग लाराची.
आई बापाची लेकरी लाराची, लाराची ग लाराची.
आईन मला निरोप धारलाय, वाट बघताव दादाची.
आईन मला निरोप धारलाय, वाट बघताव दादाची.
बाय, पाठीमाग बघ. अरे एक एक जागे नाचा.
हो हो आई तुझी गो आठवण काढतही यावा तू माहेराला.
हाय, कशी आहेस? कधी आली? काल. तेव्हाच आ एवढ्या लवकर आले. चला दर्शन घेऊया. हाय युबी आले. हा आलो.